तलवारे ढंगण्यामधून वाहते अजून शिवगंगा खळखळा. नाद करायचा नाही माझ्या अहिल्या देवीचा नादच खुळा. काशी देवाचा मंगलाया शिराचा बाळूमामाचा भंडारा शोभतो कपाळावर आणि थाप मार बिंबाड्या गद्या ढोलावर. सुंबरान मांडले, सुंबरान मांडले. ओ धनगराच्या देवीला, अहिल्या देवीला. धनगराच्या देवीला, राजमाता देवीला. ओ पुण्यश्लोक मातेला, अहिल्या देवीला. भल्या माझ्या वणी बाड्या मारी थापण ढोला लावे कर जागा तू देवाला. नमनव गौरी जाव बाळाला, गणपती देवाला कुळस्वामी मंगलाया. विठुरायाला आणि हार जोड्याला जो विनोद गावाला गेला देवा सायाला सर्व गायाला. माझ्या गावाला व बघा गावाला, पाटीलाच्या देवाला माझ्या बघाव देवाला. नाव घेतो गुरुचे व माझ्या गुरुचे, काशीलिंग बिरूचे व बघा बिरूचे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुका आणि सीना नदीच्या काठावरती चौंडी गाव. त्या चौंडी गावामध्ये मानकुजी शिंदे आणि सुशीला राणी शिंदे नवरा बायको त्या टायमाला.
नवरा बायको सुखा समाधानाचा संसार लागेल महाराज करायच्या जाग्याला.
12 वर्ष झालं कुळबाळ नव्हतं पोटाला, चिंता वाटू लागली जीवाला. सगळ्या गावाची पाटील होती मानकुजी शिंदेकडे त्या टायमाला.
गावाची पाटीलकी असून पण पुत्र नाही पोटाला, द्यायचा डाग कसा घालवायचा त्या जाग्याला.
म्हणून ती सुशीलाबाई चेहरा पाडून नित्य नेमानं राहू लागली होती घरवाय.
चेहरा पडून राहू लागले, पण चिंता पडली होती महाराज जीवाला त्या जाग्याला.
बाबा, मंगळवार दिवशी एक देवाची देवदासी आली होती जोगवा मागायला. जोगवा मागत असताना हिनं डोक्यावरती पदर घेतलेला आणि चेहरा पडलेला पाहून देवदासी काय लागली म्हणायला?
काय लागली होती महाराज बोलाय त्या तर जाग्याला.
काय झालं बाई मला सांग म्हणताना डोळ पाण्यानं भरलं. 12 वर्ष झाली माझ्या लग्नाला, अनेक देव झाले, अनेक देवऋषी, अनेक वैद्य लोक झाली त्या टायमाला.
पण पुत्र नाही पोटाला, दिवा नाही आमच्या वंशाला म्हणून त्या जाग्याला.
देवदासी म्हणते जावा करवीर कोल्हापूर काशीला आणि अंबाबाईची वटी भरून या, नक्की अंबाबाई पावलं तुम्हाला.
एवढ्या देवादारातल्या आलेल्या देवानं सांगितलं ऐकून सुशीला राणीनं घेतलं त्या जाग्याला.
अंबाबाई लाड लाड ये गे काग धरी लास लागे धरी लास लागे धरी लास लागे धरी लास. ए अंबाबाई लाड लाड ये गे धरी लास लागे काग धरी लास.
बायकोचा विचार चालला जायचं कोल्हापूर करवीर काशीला त्या जाग्याला.
निघून गेली मंगळवार दिवसाला अंबाबाईची खणा नारायण वटी भरली त्या टायमाला.
खडा वटी भरल्या आपल्या मनाचं गाराण देवीच्या समोर लागल्या तर सांगायला त्या जाग्याला.
सुशीलाबाई म्हणते अंबाबाईला, माझं बाई पण पाहिजे सिद्ध तू करायला आणि माझं आई पण पाहिजे तू सिद्ध करायला. माझ्या पोटाला एक तरी बाळ जन्माला आलं पाहिजे या जाग्याला.
एवढ्या गारानं घातलं दुन्या हात जोडला अंबाबाई देवीला त्या जाग्याला.
पूर्वीची लोक मुलगाच पाहिजे असं म्हणत नव्हती.
बरोबर आहे.
आताचा पोरगा असला तर ठेवत्यात, नाही कर्नाटकात जात्यात डबल पैसे देऊन काम करूनच मागे येत्यात.
हा, बरोबर आहे महाराज.
असं करू नका. हा, शासनानं बंदी घातली की स्त्री भ्रूण हत्या, मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. तवा गर्भाशयाची मुलगी खोडू नकोस देठाला, मारू नको आई मला गयायचे तुझ्या पोटाला, मारू नको आई मला गयायचे तुझ्या पोटाला. चालेल बाबांच्या पोटाला, मारू नको आई मला गयायचे तुझ्या पोटाला, मारू नको आई मला गयायचे तुझ्या पोटाला. रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. आ साकी बहीण हे असावी हो सखी, रक्षाबंधनाला त्याला बांधाया राखी. ऐक ना गे आई माझा कंठ दाटला, ऐक ना गे आई माझा कंठ दाटला, मारू नको आई मला गे यायचं तुझ्या पोटाला, मारू नको आई मला गे यायचं तुझ्या पोटाला.
उगवला दिवसा मागून दिवस त्या जाग्याला.
आणि 31 मे दिवशी सुशीला राणी प्रसूत झाली आणि देव अवतारी अहिल्या जन्माला आली त्या चौंडी गावाला.
सुंदर अशी कन्या जन्माला आली, आनंद आनंद झाला जीवाला त्या जाग्याला.
चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. खोरे अहिल्या देवी होळकरे, दोन्ही हात जोडून प्रणाम वंदना, जाऊया पाहू अहिल्या देवीला. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. अशी मुलगी जन्माला आली. पाचव्या दिवशी पाचवी, सातव्या दिवशी सातवी पूजायला.
नवव्या दिवशी नमळ पूजला, 12व्या दिवसाला बत्तेवा त्या जाग्याला.
सवर्णाचा पाळणा रेशमाच्या काढल्या, मंदिर म्हाडाला पाळणा बांधला. सासूघरच्या सुना मायाघरच्या लेकी, मुलगीचं नाव ठेवायला आली तर अहिल्या नाव ठेवलं. मुटमुट घोगऱ्या वाटल्या त्या टायमाला.
मुठभर घुगऱ्या वाटल्या, आईल्या नाव ठेवलं लाडक्या लेकीला त्या जाग्याला.
झोका दिला पाळण्याला, माझ्या अहिल्याला खेळायला न्या. मुलगीचं नाव सूर्याच्या तेजानं मुलगी लागली होती वाढायला. 3 वर्षाची अहिल्या झाली तेव्हा रोज बापा बरोबर जात होती गावात देवळात सांजवात लावायला. बघा त्यावेळेचा संस्कार कसा आहे. आणि आताची 3 वर्षाची बाळ मोबाईल हातात आल्याशिवाय रडायचं थांबत नाही.
बरोबर आहे.
हा, 3 वर्षाच्या आईला 5 वर्ष झालं रोज बापा बरोबर जायची होती कुठे सांजवात लावाय प्रत्येक मंदिराला.
गावातलं सर्व साऱ्या फिरायची, प्रत्येक देवळात सांजवात आईल्या देवी लावायची त्या जाग्याला.
5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर धडाडी कारभार शिकवू लागला माणकुली आपल्या लेकीला. न्यायनिवाडा कसा करायचा, राजकारण कसं बोलायचे आणि चातुर्यानं कसं वागायचं लागला होता लेकीला शिकवायला.
सर्व सारे शिकवण लाडक्या लेकीला बाप लागला महाराज द्यायला त्या जाग्याला.
फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे आणि याड मला लागलं माझ्या आईल्या देवीचे, याड मला लागलं माझ्या आईल्या देवीचे. शोभे जाई जुईचं. भारताचा तिरंगी झेंडा, त्या झेंड्याच्या मध्ये जे अशोक चक्र आहे तो राजा अशोक सम्राट माझ्या धनगर समाजाचा आहे.
बरोबर
हा, लक्षात आलं का? या महाराष्ट्राची राजधानी मुंबई, त्या मुंबईला रस्ता करणारा माझा शिवरोबा धनगर माझ्या धनगर समाजाचा आहे.
बरोबर आहे महाराज.
गोरगरिबावर माया लावणारी, जीव लावणारी, नदीचं घाट बांधणारी, वारकऱ्यांची सोय करणारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माझ्या धनगर समाजाची आहे. एवढंच नव, कलियुगातला शेवटचा संत आदमापूरचा बाळूमामा माझ्या धनगर समाजाचा आहे. मग अजून काय कमी आहे मला? तरी पण काय काय शिकलेले लोक भकलेले आहेत, त्यांना धनगर म्हणाय आवडत नाही. इंग्रजीत म्हणता मी NT आहे. धनगराचा लॉंग फॉर्म इंग्रजीत सांगायला गेला दादानो फार मोठा आहे. डी म्हणजे डोकोमो, एच म्हणजे हच, ए म्हणजे एअरसेल, एल म्हणजे नोकिया, पुन्हा ए म्हणजे एअरटेल, जी म्हणजे गुगल आणि आर म्हणजे रिलायन्स. सगळ्या जगात आमची रेंज आहे. गर्व असू दे फक्त आम्ही धनगर असल्याचा. जातीचे धनगर आम्ही, जातीचे धनगर, जातीचे धनगर, हे मेंढ्या बाळा. हे संसार उघड्यावर, आमचा संसार उघड्यावर. जातीचे धनगर आम्ही, जातीचे धनगर, जातीचे धनगर, मेंढ्या बाळावर. झालेल्या आपल्या बालपणच्या मैत्रिणीबरोबर नदीच्या काठाला खेळ खेळायला गेल्या.
लागली खेळ खेळायला, आपण खेळ खेळ त्या जाग्याला काय लागला प्रकार घडायचा.
रोज महादेवाची पिंड वाळूची बनवायची, महादेवाच्या पिंडाची पूजा करायची आणि तीन सांजवेळेला मैत्रिणीबरोबर निघून यायची घरवाड्याला.
असा अहिल्या देवीचा दिनक्रम महाराजा चाललेला त्या जाग्याला.
एके दिवशी चार मैत्रिणी अहिल्यादेवी नदीच्या काठावर महादेवाची पिंड लागली बनवायला. एवढ्या त्या नदीच्या काठानं घोड्याची रपेट करत कोण आलं माहितीये का?
कोण आलं होतं महाराज त्या तर जाग्याला?
होळ प्रांताचं राज मल्हारराव होळकर आणि बाजीराव पेशवा घोड्यावरती बसून गा घोडदौड चालू झाली त्या टायमाला.
देवा उजळीत सोडल्याला पण नेत्रानं पाहिलं अहिल्या देवीच्या घडणीने त्या जाग्याला.
अहिल्यादेवी काल माझ्या स्वप्नात आल्या आणि स्वप्नात येऊन काही म्हणाल्या, अरे संगीताला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी आहे. संगीताला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी. घोड्याची रपेट चालू झाली त्यावेळेला.
नेत्रानं पाहिलं लहान तान्या बाळाने, विचार पडला लहान तान्या मुलींच्या जीवाला त्या जाग्याला.
घोड्यांचे टपटप आवाज पायाचा आला ना बाकीच्या मुली पळून गेल्या. अहिल्यादेवीनं बघितलं, आता हे जर घोडा आलं पळत आणि माझ्या महादेवाच्या पिंडीवर पाय दिला तर माझे महादेवाची पिंड मोडल. म्हणून पालथी अशी कवडा घालून बसली त्या जागी आला.
घोड्यावर त्याला मल्हारराव होळकर, बाजीराव पेशव्यांनी नेत्राने लहान तान्या आईला पाहिलं त्या जाग्याला.
लगाम खेचली, घोडं थांबलं. बाजीराव पेशवा म्हणतो, का ग मुली, बाकीच्या मुली पळायला, तुला भीती नाही का वाटली? तेव्हा माझ्या अहिल्यादेवीने उत्तर दिलं, मी महादेवाची पिंड बनवल्या, तिचं संरक्षण करणं माझं काम आहे आणि आपण बनवलेल्या गोष्टीचं संरक्षण करणं माझ्या बापाची मानकोजी शिंद्याची मला शिकवण आहे. तेव्हा बाजीराव पेशवा म्हणतो, लेकी तुझं गाव काय, तुझं नाव काय? तेव्हा काय सांगितलं माहितीये का? अरे चौंडी हाय देवा माझं गाव, गाव, गाव. मानकोजी शिंदे माझ्या बापाचे.
सुशीला राणी आईचं नाव आहे, अहिल्या माझं नाव आहे म्हणताना बाजीराव पेशवा गप्प बसला नाही. मुली, समजी महादेवाची पिंड आमच्या घोड्याच्या पायानं मोडली तर काय करशील? तेव्हा लाली लाल अहिल्यादेवी झाली. 8 वर्षाची अहिल्या म्हणते, चुकून नव, जाणून बुजून नव, चुकून जर धक्का लागला महादेवाच्या पिंडला, राळ्या राळ्या एवढं तुमचं दोघाचं तुकडं करीन आणि नदीत टाकीन माशाला खायला.
एवढं राजमाता अहिल्या लागली बाजीराव पेशव्याला म्हणला होळकराला बोलायला त्या जाग्याला.
बघा, वय वर्ष 8 आणि काय म्हणती, राळ्या एवढं तुमचं तुकडं करीन आणि नदी सीना नदीत माशाला खायला टाकीन. दोघ जण घोडस्वार घोड्या बसून निघून गेलं, पण मल्हाररावाला झोप लागत नव्हती. काय करावी बाळा त्या अहिल्याचा आणि हीच माझी सून होणार, हीच माझ्या खंडेरावाला लग्न करून आणायची भरवाड्याला.
असा विचार जेव्हा पडला मनाला म्हणून त्या जाग्याला.
अव नांदन नांदन बाळू मामाचे नांदन, या या धरून या जिल्ह्यात संभाजीनगरात पडनटीपूर जात. पुण्यश्लोक राजमाता तुमचं दर्शन घडावे, हार बनून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे, तुमच्या चरणी पडावे.